सध्या तुम्ही कोणत्याही रस्त्यावर फिरा, तुम्हाला गाडी चालवणाऱ्यांवर सुरू असलेली कारवाई हमखासच दिसेल. कोणाची दंडाची पावती करत असतं तर कोणी ओळख सांगत असतं. आता हे सगळं अचानक का होतंय हा प्रश्न तुम्हाला विचारला तर तुम्हालाही उत्तर मिळेल. march end जवळ आलाय की कारवाई वाढते अशी चर्चा आपण नेहमीच ऐकतो. पण सध्या ही कारवाई सुरू असण्याचं कारण फक्त march end नाहीये, तर आणखीन एक गोष्ट महत्त्वाची ठरली आहे, ती म्हणजे बदललेले नियम. आता वाहतुकीचे नियम तोडल्यावर 10 पट जास्त दंड भरावा लागू शकतो. हे नियम 1 मार्च 2025 पासून लागू झाले. सर्वात जास्त यामध्ये जास्त स्पीडनं गाडी चालवणं, ड्रिंक अँड ड्राईव्ह करणं, सिग्नल तोडणं अशा प्रत्येक चुकीच्या गोष्टीसाठी दंड आणि शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये लायसन्स जप्त होण्याची आणि तुरुंगवासाच्या शिक्षाची सुद्धा तरतूद करण्यात आली आहे. हे नवे नियम नेमके कोणते आहेत, जुने नियम आणि नव्या नियमांमध्ये काय फरक आहे आणि हे नियम कशासाठी करण्यात आले आहेत, पाहूया या आजच्या व्हिडिओमधून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. जर तुम्ही ड्रायव्हिंग करत आहात, तुमच्याकडेही टू व्हीलर फोर व्हीलर काय आहे तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, म्हणून महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जराही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण नाही बघितला तर उद्या तुम्हालाही दंड भरावा लागू शकतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्णच बघा. तर सगळ्यात आधी बघूयात वाहतूक नियमामधले कोणते नियम बदलले आहेत, त्यात आधीची शिक्षा काय होती आणि आताची शिक्षा काय आहे. मोटार वाहन कायद्याअंतर्गत नवीन मोटार वाहन नियम व दंड 1 मार्च 2025 पासून सगळ्या भारतात लागू झाले. त्यानुसार हे नियम बदललेले आहेत. पहिला नियम म्हणजे मद्यपान करून वाहन चालवणे. यापूर्वी जर तुम्ही मद्यपान करून वाहन चालवताना आढळलात तर तुम्हाला फक्त 1000 ते 1500 रुपयापर्यंत दंड भरावा लागत होता. पण आता हे दंड तब्बल 10 पट वाढवण्यात आलाय आणि नियमानुसार मद्यपान करून गाडी चालवताना पहिल्यांदाच पकडल्या गेल्यास 10,000 रुपयाचा दंड आणि 6 महिने तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. जर तुम्ही या नियमांकडे दुर्लक्ष करून दुसऱ्यांदा मद्यपान करून वाहन चालवताना आढळलात तर दंड 15,000 रुपयापर्यंत वाढेल आणि तुरुंगवास 2 वर्षापर्यंत वाढू शकतो. दुसरा वाहतूक नियम म्हणजे हेल्मेट शिवाय दुचाकी चालवणं. जर कोणी हेल्मेट न वापरता टू व्हीलर चालवत असेल तर यापूर्वी 100 रुपये इतका दंड भरावा लागत होता, पण आता कोणी हेल्मेट शिवाय गाडी चालवताना आढळलं त्यासाठी मात्र 1000 रुपये दंड भरावा लागणार आहे. यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षा फक्त दंडापुरतीच मर्यादित राहणार नाही, तर संबंधित टू व्हीलर चालकाचं लायसन्स 3 महिन्यासाठी सस्पेंड सुद्धा केलं जाईल. थोडक्यात काय, फक्त पैसे भरून प्रश्न सुटणार नाही, तर लायसन्ससाठी हेलपाटे देखील मारावे लागणार आहेत. दंडाच्या रकमेत 10 पट वाढ करण्याचा नियम कार चालकांसाठी सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे, कारण सीट बेल्ट न घालणाऱ्या चारचाकी वाहन चालकांसाठी आता 1000 रुपये दंड लागू करण्यात आलाय. यापूर्वी हा दंड फक्त 100 रुपये इतकाच होता. तर तिसरा नियम म्हणजे गाडी चालवताना मोबाईल फोनचा वापर करणे.
जर कोणी गाडी चालवताना फोनवर बोलत असेल तर आधी 500 रुपये इतका दंड भरावा लागत होता, पण आता या दंडाच्या रकमेत सुद्धा 10 पटीने वाढ करण्यात आली आहे. हातात एक्सिलेटर किंवा स्टीअरिंग आणि कानाला मोबाईल अशा स्थितीत जर तुम्ही पोलिसांना दिसलात तर 5000 रुपये दंड भरायची तयारी ठेवा. इथे प्रश्न फक्त पैशाचा नाही तर स्वतः सोबत इतरांचा जीवाचाही आहे. त्यानंतर चौथा नियम म्हणजे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स. जर तुमच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर 500 रुपयाऐवजी आता 5000 रुपये दंड भरावा लागेल. याआधी 200 ते 400 रुपये इतकाच दंड आकारला जात होता, पण आता मात्र हा दंड वाढवून 2000 रुपये इतका करण्यात आलाय. तसंच इन्शुरन्स नसताना गाडी चालवण्याचा गुन्हा करणारी तीच व्यक्ती पुन्हा आढळली तर या गुन्ह्यात 4000 रुपये इतका दंड केला जाईल आणि 3 महिने तुरुंगवास सुद्धा होऊ शकतो. सहावा नियम आहे प्रदूषण प्रमाणपत्राशिवाय म्हणजेच PUC शिवाय गाडी चालवली तर यापूर्वी 1000 रुपये इतका दंड भरावा लागत होता, पण आता मात्र हाच दंड 10,000 रुपये आणि 6 महिने तुरुंगवासाची शिक्षा असा करण्यात आलाय. सातवा नियम आणि खास सातवा नियम असा आहे, जर टू व्हीलरवर 3 जणांना प्रवास करताना पकडलं तर 1000 रुपये इतका दंड आकारला जाईल. यापूर्वी हा दंड फक्त 100 रुपये इतकाच होता. तर काही नियम म्हणजे वेग मर्यादा ओलांडणं, सिग्नल तोडणं, रेसिंग करणं यासारख्या गुन्ह्यासाठी 5000 रुपये इतका दंड निश्चित करण्यात आला आहे. आधी हा दंड 500 रुपये इतकाच होता. ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दल आणि पोलीस वाहनांना वाट न दिल्यास 10,000 रुपये दंड आकारला जाईल. आधी हा दंड फक्त 1000 रुपये इतकाच होता. वाहन क्षमतेपेक्षा अधिक सामान आणि लोक भरून नेणाऱ्या व्यावसायिक आणि वैयक्तिक वाहन चालकांना याआधी 2000 रुपये इतकी रक्कम दंड म्हणून भरावी लागत होती, पण नवीन नियमानुसार हा दंड 20,000 रुपये इतका करण्यात आला. तसेच या नवीन अधिनियमानुसार अल्पवयीन वाहन चालकांनी केलेल्या गुन्ह्यासाठी कठोर कारवाई करण्यात आली आहे. यापूर्वी या संदर्भातल्या गुन्ह्यामध्ये 2500 रुपये इतका दंड भरावा लागत होता, पण आता मात्र अल्पवयीन व्यक्ती वाहन चालवताना आढळल्यास त्यासाठी 25,000 रुपये दंड लागू करण्यात आलाय असून संबंधित व्यक्तीच्या वाहन नोंदणी रद्द करण्याची तरतूद यामध्ये केली गेली आहे. याशिवाय पालक आणि वाहन मालकाला 3 वर्ष तुरुंगवासाची शिक्षाही भोगावी लागेल. तसंच अल्पवयीन व्यक्तीला वयाची 25 वर्ष पूर्ण होईपर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स मिळणार नाही असंही या नियमानुसार स्पष्ट करण्यात आले. थोडक्यात काय तर सिग्नल तोडणं, गाडी चालवणं, फोनवर बोलणं अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण आता या दंडात 10 पटीने वाढ करण्यात आली आहे. आता प्रश्न असा उभा राहतो की सरकारने हे नियम आणि दंड का लागू केले, तर 10 पट दंड वाढवून सरकारला काय साध्य करायचंय? तर भारत हा जगात रस्ते अपघातामध्ये सर्वाधिक मृत्यू होणारा देश म्हणून ओळखला जातो. 2023च्या रिपोर्टनुसार देशामध्ये 4 करोड 80 लाखापेक्षा जास्त रस्ते अपघात झाले, ज्यामध्ये 1 करोड 72 लाखापेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला. दरवर्षी लाखो लोक अपघातात आपले प्राण गमावतात. दारू पिऊन गाडी चालवणे, वेग मर्यादा ओलांडणे, हेल्मेट आणि सीट बेल्ट न वापरणे, यामुळे तब्बल 70%पेक्षा जास्त अपघात होतात. या सगळ्या घटनांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच झालंय. याच प्रकाराला आळा घालण्यासाठी भारत सरकारने नवीन वाहतूक नियम दंड लागू केलेत, असं भारतीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाकडून सांगण्यात आले. यापूर्वी दंड कमी असल्याने लोक नियमांचं वारंवार उल्लंघन करत होते. आता दंडाची रक्कम 10 पट वाढल्याने वाहन चालक वाहतूक नियम अधिक काटेकोरपणे पाळतील. यामुळे अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होतील अशी आशा सरकारला आहे. पण सरकारनं दंडाची रक्कम वाढवण्यापेक्षा रस्ते सुधारण्यावर जास्त भर द्यायला पाहिजे. अधिक सुरक्षेसाठी उपाययोजना केल्या पाहिजे. एखाद्याकडून चुकून नियम भंग झाला तर एवढी मोठी दंडाची रक्कम असेल, अधिकाऱ्यांकडून एखादी चूक झाल्यावर त्यांनाही दंड होणार का, असा प्रश्न सोशल मीडियावर लोकांकडून विचारला जातो. आता या दंडवाढीचा वाहतूक नियम पालनावर आणि सामान्य जनतेवर नक्की काय परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या नियमांबद्दल आणि वाढलेल्या दंडाबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. comment करून सांगा की या व्हिडिओबद्दल आणि दंड वाढल्याबद्दल तुम्हाला देखील टेन्शन आलंय ना, तर तुमच्याकडे काय आहे, टू व्हीलर का फोर व्हीलर? पूर्ण व्हिडिओ बघितला का हे देखील मला comment करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.